नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज व्यक्त करणार आहे हवामानात नेमकी आता सध्या काय बदल होत आहेत या संदर्भातील आपले अंदाज असतील मान्सून संदर्भातील प्रगती असेल किंवा महाराष्ट्रातील संभाव्य पावसाची शक्यता असेल या सर्व बाबींचा आपण या व्हिडिओमध्ये अंदाज घेणार आहोत सध्या तरी पूर्व भारताकडून मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल स्थिती या उपग्रहाच्या चित्रामध्ये दिसते अरबी समुद्रात हे बाष्प तयार झालं होतं ते काही अंशाने कमजोर झाल्याचं स्पष्ट दिसतंय मात्र एक अतिशय सकारात्मक बातमी आहे ते म्हणजे बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाष्प हे जमा होऊ लागलं आहे सध्या भारतातील राज्यांचा विचार करता केरळ आणि कर्नाटकमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडतो आहे तर छत्तीसगड आणि ओरिसामध्ये तसंच झारखंडमध्ये देखील मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालं आहे सध्या हवामानाची प्रगती बघता मान्सूनने अरबी समुद्रातील प्रगती आज फारशी केलेली नाही मात्र पूर्व भारतामध्ये हलकंसं प्रभाव वाढला असून पूर्व भारताकडून मान्सून सरकण्यास आता अनुकूल स्थिती निर्माण होऊ लागली आहे आपण कालच एक तारखेला बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टम किंवा वातावरण तयार व्हायला लागेल असा अंदाज दिला होता शिवाय बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पावसाला अनुकूल वातावरण तयार होईल मात्र एक तारखेला अरबी समुद्रात वातावरण कमजोर होईल अशा प्रकारचा अंदाज आपण यापूर्वी दिलेला आहे मात्र हे वातावरण पुन्हा एकदा दोन तारखेला बळकट होताना दिसतंय गोव्यापर्यंत याचा प्रभाव वाढेल आणि तामिळनाडू कर्नाटक गोव्यापर्यंत हे पावसाळी क्षेत्र पुढे सरकणार आहे काही प्रमाणात तेलंगणात ते याचा प्रभाव निर्माण होईल आपल्याला सध्या जरी अरबी समुद्रामध्ये बाष्प कमी झालेलं दिसत असलं तरी तीन तारखेला त्यामध्ये वाढ होणार आहे आणि जवळपास महाराष्ट्रापर्यंत विरळ पावसाचा प्रभाव तीन तारखेला तयार होईल दक्षिण भारतात अगदी विशाखापट्टणमपासून पासून केरळपर्यंत किंवा अगदी कर्नाटकच्या किरनारपट्टीपर्यंत गोव्यापर्यंत पावसाळी वातावरण तयार होणं शक्य आहे शिवाय बंगालच्या उपसागरामध्येही बाष्प निर्माण होत आहे चार तारखेला मराठवाडा विदर्भामध्ये विरळ पावसाची शक्यता आहे फार मोठं पावसाळी क्षेत्र नाही परंतु चार तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचा श्रीगणेशा होऊ शकतो असा प्राथमिक अंदाज आहे पाच तारखेपासून मात्र महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ कोकण असं पावसाळी क्षेत्र तयार होणं अपेक्षित आहे त्याच वेळेस अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातही बाष्प असेल आणि आता प्रत्येक दिवशी जसा मान्सूनचा प्रभाव वाढत जाईल तसं वातावरण बदलत जाईल संध्याकाळचा व्हिडिओ सध्या तरी आपण पाच दिवसाचा घेतो उद्या तसं केरळमध्ये कर्नाटकमध्ये आणि तामिळनाडूमध्ये पावसाचं क्षेत्र या मॉडेलने दाखवलं आहे परंतु अरबी समुद्रातील वातावरण थोडं कमजोर होतं आहे नव्याने सिस्टम किंवा नवीन वातावरण बंगालच्या उपसागरातून पुढे सरकत आहे तीन तारखेला बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात पुन्हा एकदा नव्याने बाष्प तयार होईल आणि ते जवळपास दक्षिण भारतातील बरेच राज्य कव्हर करण्याची शक्यता आहे त्याच दरम्यान विशेष म्हणजे पूर्व भारताकडूनही मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते तीन तारखेला महाराष्ट्रात हलकं पावसाळी क्षेत्र तयार होण्याचा अंदाज आहे आपण बघतो की कर्नाटकमध्ये आणि केरळ तामिळनाडूमध्ये सुद्धा सातत्याने पावसाचं वातावरण आहे चार तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये विदर्भ मराठवाडा असं पावसाळं वातावरण राहील पूर्वी चार पाच तारखेला अगोदर पश्चिम महाराष्ट्र कोकण असं वातावरण दाखवलं जात होतं परंतु आता ते विदर्भापरच्या दिशेने देखील दाखवायला सुरुवात केली आहे म्हणजे हा हवामानातला बदल आहे कोकणात मात्र आपण चार तारखेपर्यंत पावसाला सुरुवात होताना या मॉडेलने तरी दाखवलं नाही आहे मात्र पहिल्यांदा पाच तारखेपासून कोकण किनारपट्टीला पावसाचं वातोरण तयार होईल आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात देखील पावसाळी वातावरणाची शक्यता आहे परंतु आपण जसं बघतो की जसा मान्सून महाराष्ट्रात दाखल होईल तसं हवामान बदलेल या अंदाजानुसार गोव्यामध्ये पाच तारखेपर्यंत मान्सून येणं अपेक्षित आहे एक तारखेला विरळ स्वरूपात ढगाळ वातावरण महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतं असा ई सी एम डब्ल्यू एफचा चा अंदाज आहे आणि कोकण किनारपट्टीलाही हलक्या सरी निर्माण होऊ शकतात एका दुसऱ्या ठिकाणी असा देखील अंदाज आहे दोन तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये आहे कोकण किनारपट्टीकडून पावसाचं क्षेत्र निर्माण होऊ शकतं एखाद दुसऱ्या ठिकाणी सरी होऊ शकतात अशा प्रकारचं वातावरण एम डब्ल्यू एफ मॉडेलने दाखवलं आहे तीन तारखेला ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने महाराष्ट्रातील पाऊस अंदाज कायम ठेवला आहे आणि आपण या मॉडेलवरच अधिक विश्वास करतो त्यामुळे आपल्याला असं दिसतं आहे की तीन चार तारखेला किंवा अगदी पाच तारखेच्या अगोदरच गोव्यापर्यंत मान्सून दाखल होऊ शकतो ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने आपल्याला महाराष्ट्रामध्ये चार तारखेलाही पावसाळी क्षेत्र दाखवलं आहे पाच तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी क्षेत्र असेल या मॉडेलचा अंदाज आपण मध्यम सात तारखेपर्यंत बघणार आहोत साधारण सहा तारखेला पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात अरबी समुद्रात दक्षिण भारतात प्रभावी वातावरण पावसाचं तयार होणार आहे आणि सहा सात तारखेला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे त्यामुळे पाच सहा आणि सात असं महाराष्ट्रात वेगळ्या प्रकारचं वातावरण मान्सून पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होईल आपला अंदाज आहे की दरम्यानच्या काळात महाराष्ट्राच्या दक्षिणेला मान्सून प्रवेश करू शकतो हाच आपण सात तारखेपर्यंतचा एकत्रित अंदाज बघितला तर आपल्याला दोन्ही समुद्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती दिसते दक्षिण भारतात पावसाचं अनुकूल वातावरण दिसतं आहे आणि महाराष्ट्रापर्यंत मान्सून सरकू शकतो सात तारखेपर्यंतच असा एक अंदाज आहे म्हणजे आत्ता जरी सध्या अरबी समुद्रामध्ये बाष्प कमी झालं असलं तरी ते फार काळ नाही पुन्हा दोन तारखेपासून ते रिसेट होईल महाराष्ट्रातील वाऱ्यांचा वेग आता बऱ्यापैकी कमी झाला आहे त्यामुळे पावसाचं अनुकूल स्थिती आता दिवसेंदिवस तयार होत जाईल सध्या महाराष्ट्रामध्ये एक हजार दोन आणि एक हजार चार हेक्टर हवेचा प्रभाव आहे उद्या दुपारचं तापमान जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये साधारणपणे चव्वेचाळीस अंशापर्यंत तापमान नागपूर आणि चंद्रपूरला आहे इतरत्र एक्केचाळीस बेचाळीस अंशापर्यंत तापमान आहे म्हणजे चाळीसशे पार तापमान असून अजूनही उष्णतेची लाट कायम आहे पुढील पाच दिवसातच महाराष्ट्रामध्ये मा दक्षिणी भागातून अगदी नाशिक छत्रपती संभाजीनगर वासिम हिंगली आणि नांदेड परभणीपासूनच दक्षिणेला पावसाचं वातावरण तयार होणार आहे त्यामुळे येत्या पाच दिवसात महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार होत आहे दहा दिवसामध्ये मा मात्र पुढच्या यामध्ये मा मोठी वाढ होणार आहे यामध्ये अजून तरी हवामानात कुठलाही बदल दाखवलेला नाही आपण पुढील पाच दिवसाचा धावता अंदाज जर घेतला तर एक तारखेला केरळच्या दरम्यान हलकं पावसाळी वातावरण आहे परंतु पावसात एक तारखेला फारसा जोर नाही दोन तारखेला वातावरणात मात्र थोडा बदल होणं अपेक्षित आहे केरळमध्ये किंवा अरबी समुद्रात पुन्हा एकदा बाष्प तयार व्हायला सुरुवात होईल आणि केरळ कर्नाटक अगदी गोव्यापर्यंत पावसाचं वातावरण तयार होईल महाराष्ट्रामध्ये दोन तारखेपासूनच हलकं पावसाळी क्षेत्र दक्षिणेकडून जाणवायला सुरुवात होण्याची अपेक्षा आहे त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचे ढग साधारण पुणे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर बीड लातूर धाराशिवमध्ये निर्माण होऊ शकतात दोन तारखेला आपण बघतो तीन तारखेला याचं वातावरण सकाळपासूनच पावसाळी होणार आहे म्हणजे अतिशय पूरक अशा प्रकारचं वातावरण बनत जाणार आहे मात्र तीन तारखेला फारसं पावसाळ होतं महाराष्ट्रात आता दाखवलं जात नाही आहे मात्र अरबी समुद्रात बाष्प तयार होत आहे आपण चार तारखेलाही बघतो वातावरणात बदल होतोय आपल्याला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मुंबईसह नाशिक छत्रपती संभाजीनगर धुळे काही प्रमाणात बुलढाणा वासी हिंगोली नांदेड परभणी बीड अहमदनगर पुणे सातारा सांगली कोल्हापूर संपूर्ण कोकण लातूर धाराशिवणी सोलापूर या जिल्ह्यात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे त्यामुळे हे वातावरण चार तारखेला बऱ्यापैकी तयार होईल आपण पाच तारखेलाही या वातावरणात बघतो की अरबी समुद्रातून अतिशय पूरक अशा प्रकारचं वातावरण असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये पाच तारखेलाही बऱ्यापैकी पावसाळी वातावरण राहणं अपेक्षित आहे आता ही सुरुवात आहे मान्सूनची त्यामुळे ढग आले पाऊस पडला नाही कारण आता सध्या आर्द्रता नाही आहे ढग आले तरी काही ठिकाणी ते बरसणार नाहीत त्यामुळे सुरुवातीलाच खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होईल नद्या नाले एक होतील असं नाही आहे त्यामुळे ही सुरुवात आहे आपल्याला दिवसेंदिवस पुढे पाऊस वाढत जाईल अख्ख्या भारतात आपण नजर जरी टाकली तरी केवळ दक्षिण भारतात आणि महाराष्ट्रापर्यंत हे वातावरण पोहोचते कारण ही मान्सूनची पूर्वतयारी आहे आणि आपल्याला वाटतं आहे की चार तारखेलाच गोव्यापर्यंत या मॉडेलनुसार मान्सून सरकणं अपेक्षित आहे या मॉडेलचा आपण सात तारखेपर्यंत अंदाज सरकवणार आहोत सहा तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात वातावरण निर्माण होणं अपेक्षित आहे आपण बघतो अगदी जळगाव अकोला अमरावती बुलढाणा नांदेड जालना वासी हिंगोली सर्वच जिल्ह्यांमध्ये सहाला याची सुरुवात होणं अपेक्षित आहे हे विदर्भातही थोडा त्याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे हे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेल आहे आणि या मॉडेलमध्ये हे वातावरण आहे सात तारखेला देखील नाशिक छत्रपती संभाजीनगरपासून तर अगदी कोकण पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हे मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये हे वातावरण राहणार आहे म्हणजे एक चांगल्या प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे सात तारखेपर्यंत तयार होणं अपेक्षित आहे आणि मान्सूनला पुढे सरकण्यास सहा सात आठ तारखेलासुद्धा चांगलं वातावरण आहे अशा पद्धतीचंच वातावरण जे आत्ता दाखवलं जात आहे असं राहिलं तर मान्सून महाराष्ट्रामध्ये देखील सहा सात तारखेलाच दाखल होईल त्यामुळे वातावरणात सातत्याने बदल होत असतो जर याच्यापेक्षा वातावरणात प्रभाव कमी झाला वातावरणाचा तर मात्र आणखी अडचण निर्माण होऊ शकतात परंतु सध्या तरी सात तारखेपर्यंत मान्सून महाराष्ट्रात दाखल होणं अपेक्षित आहे कारण अरबी समुद्रात अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे पूर्वेकडून देखील मान्सून बऱ्यापैकी पुढे सरकण्यास अनुकूल वातावरण तयार होतंय बंगालच्या उपसागरातही वातावरण तयार होत असल्यामुळे विशाखापट्टणमपर्यंत सात तारखेला मान्सूनची रेषा पोहोचू शकते आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराज